Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो लाईन तीन या महत्त्वाकांक्षी मेट्रो प्रकल्पाला गती देण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला येरवडा येथील अठ्ठेचाळीस हजार सहाशे चौरस मीटर शासकीय जमीन कायमस्वरूपी हस्तांतरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. ही जमीन मेट्रो प्रकल्पासाठी लागणारा व्यवहार्यता तफावत निधी उभारण्यासाठी वापरली जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आला. येरवडा येथील विविध सिटी सर्वे क्रमांकामधील एकूण अठ्ठेचाळीस हजार सहाशे चौरस मीटर जमीन पी एम आर डी एला देण्यात आली. यामध्ये सिटी सर्वे बावीस शून्य एक मधील चौदा हजार आठशे ऐंशी चौरस मीटर, सिटी सर्वे बावीस सोळा मधील पंधरा हजार सहाशे साठ चौरस मीटर आणि सिटी सर्वे बावीस वीस मधील पंधरा हजार नऊशे चोपन्न चौरस मीटर क्षेत्राचा समावेश आहे. ही जमीन भांबुर्डा येथील दहा हे साठ आर जागेच्या बदल्यात पर्यायी जागा म्हणून हस्तांतरित करण्यात आली. यासाठी शासनाने काही अटी घातल्या असून महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आणि नियम एकोणीसशे एकाहत्तर नुसार ही जमीन मोफत आणि कायमस्वरूपी कब्जे हक्काने देण्यात आली. पी एम आर डी एने ही जमीन भोगवटदार वर्ग दोन म्हणून धारण करावी. जमिनीच्या व्यावसायिक विकासातून मिळणारे उत्पन्न शासनाच्या व्यवहार्यता तफावत निधीसाठी वापरले जाईल. सिटी सर्वे बावीस वीस वरील शिक्षण संकुलाचे आरक्षण नगरविकास विभागाने लवकर बदलावे. जमिनीचा वापर केवळ मेट्रो प्रकल्पासाठीच करणे बंधनकारक आहे. अटींचा भंग झाल्यास जमीन शासन जमा करू शकते. पुणे जिल्हाधिकारी यांना जमीन हस्तांतरणापूर्वी पी एम आर डी एकडून लेखी हमीपत्र घ्यावे लागेल.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.